एखाद्या साईटवरील माहिती पाहताना allowads हा मेसेज येत असेल आणि त्या साईटवरील माहिती दिसत नसेल तर ही समस्या कशी दूर करावी याविषयी आज आपण माहिती पाहूया. सदर समस्या ही adblocker चालू असल्यामुळे येत आहे. तर हा adblocker कसा रिमूव्ह करावा याविषयी आज आपण माहिती पाहूया. सर्वप्रथम गुगल क्रोममध्ये जा, वरच्या बाजूला जे तीन टिंब दिसत आहेत तिथं टच करा. त्यानंतर खाली सेटिंगमध्ये टच करा, खाली स्क्रोल करा, त्याच्यामध्ये साईट सेटिंगमध्ये जा. साईट सेटिंगमध्ये गेल्यानंतर खाली आणखीन स्क्रोल करा, पॉपअप अँड रिडायरेक्ट इथं टच करा. इथं तुम्हाला वेगवेगळ्या साईट्स इथं दिसून येतील. तुम्हाला ज्या साईटला प्रॉब्लेम असेल ती साईट निवडा आणि तिथं ब्लॉक असेल तर तिथं ॲलो असं टच करा. असं ज्या साईटला दिसत नसेल त्या सर्व साईटला ॲलो असं टच करा, तुम्हाला त्या साईटवरील सर्व माहिती दिसू लागेल. धन्यवाद.